तर मित्रांनो, अशी ही गावची पोरं मस्ती करतात. आता बघूया त्या लोकांचा पुढचा प्लॅन काय आहे, कुठे निघतायत ते बघूया. बोलतात आता उद्या शिमगा म्हणून रस्ते झाडाचा विचार आहे त्यांचा. पूर्ण म्हणजे वाट साफ करतील पालखीसाठी, देवासाठी. आप देव घरात येणार आहे. आता बघूया, बघायला भेटते काय काय या.
काला पडला लागत.
तर का साफ करता घेतला नाही आहे.
मी कॉन्ट्रॅक्टर आहे यांचा, त्यांना सांगितलं साफ करायला. ए वर परत सगळं साफ झालं पाहिजे, ऐकताय काय? हा.
मला झाडू घे.
मनोज कॉन्ट्रॅक्टर.
महेश कॉन्ट्रॅक्ट. दोन गाडी वर गेले दोन.
ए, इकडे काय मला वाटतं साफ झाला पाहिजे ते सगळं वर परत खालपर्यंत साफ झाला पाहिजे.
इकडे बाहेर हा घालतो डोक्यात फोडतो.
ए तो पात्र्या सगळ्या गोळा कर रे ऋतू. बस इकडं. सुपरवायझर ऐक जरा, त्या मॅनेजर आहे तुमचा.
आमचा उपाध्यक्ष.
आमचा सुपरवायझर मॅनेजर इकडे आहे, मॅनेजर इकडे, सुपरवायझर तिकडे आहे.
आहे तो को बाबू, तू कोण? तू कुठचा मालक?
पीए.
पीए.
तो पी आहे, पी आहे आमचा, आमचा पी आहे तो.
सुट्टी कोणाला मागायची?
मॅनेजरला विचार, सुट्टी मारता येत नाही. सगळं साफ झाला पाहिजे, फेकून नाही, कचरा साफ झाला पाहिजे सगळा. उद्या आपल्याला पालखी येणार आहे, आपल्याकडे उद्या पालखी येणार आहे. बोला, लागल.
दगडी फेकून मारतायत मॅनेजरला, दगडी फेकून मारतात यार.
सुपरवायझरला विचारा जरा, काय कसे आपण कामाला कुठं आणले ना उचलून?
कसे? ये ये.
ते कसे असिस्टंट आहे ते? आजच्या टार्गेट पूर्ण झालं पाहिजे तरच तुम्हाला लीव भेटेल उद्या. लीव लीव लागल. शिराडन शिराडन पटकन सापडतो.
तर बघूया आपण आपल्या कामगारांचे भेदभावना ओळखून घेऊया. नाही आमचे कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे तुम्ही देवाच्या गाठीभेटीसाठी एवढं करताय?
मेरे को बम्बई से लाया काम करने के लिए. बीबी मेरी बिहार में रहती है, दो बच्चा है.
अच्छा. और यूपी में आपका क्या है?
घर है चार माले का.
और?
दो माले गिर गया.
आपने बहुत बड़ी प्रॉपर्टी खड़ी कर दी है.
दो गिर गया.
तो आप ये क्यों कर रहे हैं?
मॅनेजर मॅनेजर बोलतोय, मॅनेजरचं काय काय ऐकतो बघा, काय बोलतोय. पटापट साफ झालं पाहिजे.
ऐसा है, भगवान के लिए अच्छा लगता है सब, भगवान की दुआ मिलती है, पेड़ा मिलता है, वो आता है वो खाने के लिए.
और
बस क्या
और आपको ये मैनेजर पसंद है क्या?
ये निकाल दो भगवान.
अरे मैनेजर का सुनने का कल, अरे कल के लिए लीव मांगता है ना.
साला आया रिजर्वेशन से, जनरल से आया और होशियारी
अरे एसी डब्बा का टिकट निकाला था वो साला, योग्य है ना, योग्य बोलता है रिटर्न जाने का, रिटर्न गाड़ी मारने का. मराठी बोला था. ये पटापट पटापट साफ झाला पाहिजे पटापट.
याचा इंटरव्ह्यू घ्या.
वा वा, अरे मा.
आपलं कसं वाटतंय आपण आज इथे आल्याबद्दल?
तुमच्या तुम
अरे असिस्टंट इंटरव्ह्यू घेत नाही, याला काला कामावर.
मोना आहे तो.
ए झाडू घे, झाडू घे,
थांब थांब थांब, धर रे, धर, सिगरेट वाले घे, थांब.
पीए पीए आले, पीए.
ये झाडू घे.
पीए आले आमचा, पीए.
पीए पीए मॅनेजरला जॉब सोडून जातोय.
अरे पीए, ए धगोड्या, ए पीए धगोड्या, ए अरे मॅनेजरचं ऐकत नाही.
Supervisor complete.
Supervisor आहे, सुपरवायझर कुठे गेला?
ते याला दगड मार, दगड मार.
अरे असिस्टंट आहे, माचीस घेऊन ये, माचीस असिस्टंट. तर कॉन्ट्रॅक्ट केवढं माहिती आहे?
सांगा सांगा.
वरून तिथून, तिथून वरून, इथून वरून त्या खालपर्यंत आमचं कॉन्ट्रॅक्ट आहे.
हा.
इकडे थोडंफार आहे.
किती किती ए.
आमच्याकडे कोण चार कामगार आहेत, चार.
अच्छा.
एक त्यातला पीए आहे, एक सुपरवायझर आहे, एक कोणी धगोडा कोणतरी आहे, काय माहित नाही, काळ्या टी शर्ट वाला.
आ. काय? दगडी दगडी फेक का करतायत?
एक तर पागल झालाय तो.
त्यांना इतका आनंद का होतोय दगडी फेकतायत?
त्यांना असं वाटतंय माझ्यासारखा मॅनेजर सगळ्यांना भेटावा. तो सगळे जाग लगेच लिहू देतो, सिक लिहू देतो.
अच्छा.
आणि खास पुण्यावरून एक असिस्टंट मागवलाय.
एवढे तो बघा आ! पण एवढे ए
ए पुण्यावरून एक असिस्टंट मागवलाय काम करायला.
दगडांचे. हम्म.
ए मॅनेजरचं ऐक, ए मॅनेजरचं ऐक तर उद्या लिहू भेटेल, उद्या लिहू भेटेल. एचआर आहे ती. अरे एचआर काय काम करत नाही माहिती आहे ना तुला? एचआर काय कामाचे नसतात. एचआर मागवलाय पुण्यावरून स्पेशली.
हम्म.
काय एचआर काहीच काम करत नाही. इंटरव्ह्यू फक्त फिक्स करता, फक्त इंटरव्ह्यू. एचआर फक्त रांगोळी काढतो.
रांगोळी काढ.
एचआर रांगोळीच काढतो ना.
झाडू घे, ती झाडू घे आणि जरा लोट, जरा खाली वाट.
चला पण
आम्हाला शिकवू नको, आम्हाला जरा दाखव कसं लोट.
आम्हाला वेगळा माईक भेटलाय.
अच्छा.
मी सांगतो आपण का
त्यांनी अरे त्यांनी तुला झाडू मारायला दिलं, तू माईक बनवला.
माईक आहे तो मॅनेजरचा, ऐकायचा सगळ्यांनी. इथून तिथपर्यंत सगळं खाली मस्त एकदम एमटी झालं पाहिजे. त्याला वाटतं असं माणूस सगळ्यांना भेटावा. सगळे लिहू देतो, सिक लिहू देतो, भीक लिहू देतो.
आता बोलीन, झाडू घालीन आणि मोर बनवीन.
मोर बनवली.
ते बंद करा.
जाऊ दे, आमचे काय फरक नाही.
तुम्हाला तुमचा मॅनेजर कसा आवडतो, कसा आवडतो?
बेकार तोड झाला.
अरे मॅनेजर पण काम करतो, एवढा चांगला मॅनेजर भेटत नाही कोणाला. किती सुट्ट्या लिहू दिल्यात मी.
10 वेळा बोलून झाडू घेतला नाही, एवढा झाडला नाही काम करतो.
अरे होमाची लिहू दिली मी.
किती काम केली?
मॅनेजर काम करतो कधी?
मॅनेजर काम करतो.
हा एवढे कशाला ठेवले असिस्टंट?
ती टोपी काढ,
असिस्टंट कशाला ठेवले? तो सुपरवायझर ठेवलाय.
झाडू मार.
तू गोव्याची टोपी का घातली?
इथं बोलू नको, झाडू मार.
गोव्याची टोपी.
अरे आम्ही गोव्याच्या ह्याला गेलो, काय ते आमचं सुट्टी होती ना एकदम हॉलिडे.
आमची जोब्याला गोव्याला येऊ.
आम्ही गोव्याला की सगळ्या सगळ्या पोरांना घेऊन गोव्याला गेलो मी, खर्च मी केला माहितीये. हा एक असिस्टंट काय कामाचा नाही, नुसता दगड्या मारत बसतोय.
हे बा, मी पण काहीतरी तुम्हाला परत बोलायला मदत करत नाही, मदत करतो.
अरे एचआर आली, एचआर रांगोळी काढायला गेली ती.
काय वरपर्यंत काय जाणार आहे आता?
हे बघ, झालं काम, केलं मी काम.
हे मारा अशी मार, हम्म एचआर ला मार.
<laughs>
बाबू सू.
तुम्ही विराट कोहलीची का टी शर्ट घेतले?
अरे, आम्ही खूप मोठा फॅन आहे आरसीबी. इसाला कप नाम दे. कुणी शिवा, कुणी शिवा ये नको.
Is madam सुडो मा बडे मा.
सारांगे
ए मॅडम वा.
चेतन सारांगे.
मॅडम मा.
अरे मला खाली पण घेत.
अरे मारतोय ना, मरतोय कसं बघ.
कसं
कोणी शिवा.
ही आपली कोणती भाषा आहे? कृपया करून आम्हाला समजवा.
म्हणे म्हणून माणूस.
कृपया कृपया मराठीत बोलला.
ही भाषा लय बाहेरच्या देशातली आलेली आहे.
देशाचं नाव काय?
देशातला आफ्रिया, आफ्रिकाची हा.
आफ्रिया
आफ्रिकातून भाषा आलेली आहे. चला वर्षू आदर तू
तुम्ही आफ्रिका पाहिला असेल, पण आफ्रिया पाहिला का?
कुठे आला?
कुठे आला? चिपळूणच्या जवळपास असेल कुठेतरी.
खालच्या अंगाला.
खालच्या.
म्हणजे खालच्या अंगाला आलेली आहे, चिपळूणच्या खालच्या अंगाला ती भाषा आलेली आहे. चला वर्षुआ.
वर्सवा वर्सवा.
चांगला भारी कंटेंट.
म्हणजे हे काय आहे? हे काय आहे तुम्ही सांगू शकता का? असं काय, खाली वर की खाली होतो, वर की वर होतो. हा खालचा काय आहे? हा दोन कसले आहेत? हे काय आहे दोन?
खाऊन बघ.
खाऊन बघ का.
सुकलाय सुकलाय.
हे इकडे कचरा नाही.
तुटतो काय आयो नाही.
हे असे कामगार कुठे भेटले तुम्हाला? कुठून शोधून आणले एवढे?
एक भेटला नवी मुंबईला. एक भेटला इथं, हे सगळे बाकी इथली. एक भेटला सांताक्रूजला. तो सांताक्रूजचा खूप स्पेशल आहे. तो जास्त येत नाही, म्हणजे तो जास्त काम करत नाही, तो जास्त वर्कलोड घेत नाही.
आणि आला की जात नाही.
हा, आला ना गावाला म्हणजे इकडे त्याला इकडे जास्त वर्कलोड.
हाच तो, हाच तो.
हा, तो नाचतो आमचा तो टीएल आहे, टीम लीडर आहे. सगळं काय आमची याच्या बात याच्या तिकडून HR येते. अरे HR फक्त रांगोळी काढायची कामाची आहे किंवा HR घेऊन येते. HR सगळे टीएल ला काम सांगेल कसं काम करायचं.
HR मॅनेजरची पोरगी सांभाळते.
अरे माझी नाही. नाही, नाही, supervisor. आमची ती काय ती आमच्या भावाची पोरगी HR सांभाळते. मग HR कडून मनोगत घ्या तुम्ही, काय HR काय बोलते.
तुम्ही तुमच्या गोड गोड शब्दांमध्ये व्यक्त करा.
हा, व्यक्त करणार आता. व्यक्त होणार खूप नाही आता झालं का आमचं, आमचा टार्गेट अचीव्ह झालाय आता.
आग लागली, आग लागली.
सेल्स लोड जास्त होता, सेल्स सगळं पूर्ण झालंय. एवढा सगळं कॉन्ट्रॅक्ट घेतलेला वरचा पूर्ण सगळं साफ करून घेतलंय, बरं वाटतं जरा. आता पुढचा कॉन्ट्रॅक्ट भेटेल आम्हाला कधी काय
मग सुपरवायझर, तुम्हाला कसं वाटतं? मित्रांनो, आता आम्ही इथे आग पेटवले, पण आता असं झालंय की वरती जी झाडं आहेत, म्हणजे जे भाजीपाला लावलेला आहे, त्यांच्याकडे आग जाते, म्हणून आता तिकडनं असं वाट आगीची वनवा वाच ठेवला पाहिजे, जेणेकरून आग वरती येणार नाही.
हे जाते का रे?
जळणार.
कचरा झाला शेवटी का रे?
बघा, पानं तोडतायत.
अरे, आंबा झाला ना तो.
आंबा झाला. कोकणी माणसाचं दुःख.
अरे तो किती, अरे कलमाला यावर्षी किती कलम आलो होता आमचं ते हे कार्ट्याने आग लावून टाकली. नाही कार्ट्यानं आमचा टीएलच तसा आहे.
ते बघा, आ वनवा वर वर पेटत येतोय. तर आमचे रुद्र सावंत.